किल्ले पाहिले असतील, पण आज रायगड किल्ला पाहता या गडाला आपण एक तीर्थस्थान समजायचे, कारण आपल्या पूर्वजांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून घडलेला इतिहास आहे. गड चढताना तुम्ही थकलात ना, मग त्यावेळच्या लोकांनी किती अवढावे अहोरात्र मेहनत केली असेल, कारण शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी आहे बघा. या पुण्यभूमीमध्ये तुम्हा सर्वांच्या आणि तुमच्या शाळेचे मी सहर्ष स्वागत करतो. तर माझं नाव आहे सुरेश आखाडे.
शाळा आहे की
मी गडावर येणाऱ्या सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना किल्ल्याचं मार्गदर्शन करतो. पहिल्यांदा रायगड तुम्ही पाहिला असेल नसेल, प्रत्यक्ष नेऊन दाखवणार बघा. या रायगडाची समुद्र सपाटीपासून उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट. तुम्ही पायऱ्यांनी वर आला, मोजल्या का पायऱ्या किती आहेत त्या? दोन हजार तीनशे साठ पायऱ्या चढून तुम्ही वर आलात. साडेतीन किलोमीटरची वाट चालत वर आलात. गडाच्या माथ्यावर आलात, बालेकिल्ला सुरू झाला. या गडाचा वरचा जो परिसर आहे ना फिरण्याचा, शंभर एकरामध्ये, आणि शंभर एकरा पूर्ण किल्ला पिंजून काढायचा म्हटलं ना, अख्खा दिवस कमी पडतो. अख्खा दिवस, एवढा मोठा किल्ला आहे बघा. हे बघा मुलांनो, रायगडाच्या अवतीभोवती पसरले उंच डोंगर रांगा दिसतात का?
हो.
त्या रांगेना सह्याद्रीच्या पर्वत रांगा बोलतात आणि त्यातली कुठलीही सह्याद्रीची पर्वत रांग त्या रायगडाच्या कड्याला जॉईन किंवा जोडलेली नाहीये. हा जो किल्ला आहे ना, एक स्वतंत्र किल्ला आहे. या गडाचं पहिलं जुनं नाव होतं, जुनं रायरीचा किल्ला नाव होतं.
रायरी.
शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे छप्पन साली जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडनं जिंकून घेतला आणि मग त्याने या ठिकाणी किल्ला बांधला. किल्ला बांधायला इथे किती वर्ष लागली माहिती का? चौदा वर्ष लागली.
चौदा वर्ष.
साडेतीनशे इमारती बांधल्या गडावर, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या आणि गडावर तुम्ही आता ही बावडी पाहिलीत ना, अशी अकरा तळी बांधून घेतलीत. तुम्हाला प्रश्न पडेल, रोपवेने किती मिनिटात आलात ना पायऱ्याने? एक तास सव्वा तास लागला असेल, दीड तास लागला असेल ना. हे पाण्याची बाटली आणताना तुम्ही थकलात ना. पण इतिहासाला प्रश्न आहे मुलांनो, रायगड किल्ला बांधण्यासाठी वापरलेली जी मोठी दगड आहेत ना वरती, ही दगड त्या काळात आणली कुठून? खालून आणली का? नाही. गडाच्या कामाला वापरलेली दगड ही गडाच्या वर माथ्यावर काढली. या गडावर विहिरी खोदल्या, तलाव खोदली, टाक्या खोदल्या आणि त्याच्या जो मधून निघाला दगड ना, या दगडाचा वापर इथे किल्ला बांधायला केला. दगड काय खालून आणलेली नाहीयेत, दगड गडावरच काढली. बांधकामात काय वापरलं माहिती का गडावर? चुना, गुळ आणि शिसं.
चुना, गुळ आणि शिसं.
शिसं म्हणजे माहिती आहे, लीड.
हम्म.
आज एखादा इंजिनियरने एखादं घर उभं केलं, त्या वास्तूची गॅरंटी देतो का हे बांधलेलं घर किती वर्ष टिकेल? चारशे वर्षापूर्वी ज्याने स्वराज्याची राजधानी रायगड उभा केला त्याने याची गॅरंटी दिली होती की जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र, सूर्य आणि तारे तळपतील ना, तोपर्यंत रायगडाच्या वास्तू अबाधित राहतील, असा किल्ला बांधला होता. जणू ऐका, तुम्ही गडावर आलात, गड फिरताना एक तुम्हाला सूचना सांगतो मुलांना, जर का पाण्याने भरलेली बाटली तुम्ही गडावर सोबत सांभाळू शकता, मग रिकामी झालेली बाटली आपण गडावर खाली का नेऊ शकत नाही?
नेऊ शकतो की नाही?
बिलकुल.
आणि हे जर येणाऱ्या सर्व शिवभक्तांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी केलं तर महाराष्ट्रातले गड किल्ले स्वच्छ आणि सुंदर पाहायला मिळतील. मिळतील का नाही?
अगदी.
बरोबर.
अशा दृष्टीने किल्ला पाहिला पाहिजे. एक सांगतो तुम्हाला, रायगड किल्ला सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आहे. तुम्ही अनेक किल्ले पाहिले असतील. मराठ्यांची राजधानी आहे. मुलांनो, मराठ्यांच्या राजधानी आज लाखो शिवभक्त इथे येतात. इथे आल्यानंतर, इथे नतमस्तक झाल्यानंतर आपला हृदय भरून येतो. अभिमानाने सांगतो की इथली माती लाल का? इथला प्रत्येक मराठी माणूस इथे गाडला गेलेला आहे. रायगड सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आहे. तुम्ही पुस्तकातून इतिहास वाचलाय, पण इतिहास मुलांनो ज्याने शोषण केलाय, इतिहास ज्यांच्यामध्ये सामावलाय ह्या रायगडाच्या प्रत्येक वास्तू आणि बुरुजांमध्ये, नाही का?
बरोबर.
म्हणून आजही रायगडाला विचारावंसं वाटतं, आजही रायगडाला विचारावंसं वाटतं की सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता, सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता. कारण त्यांच्या आजही पाऊल खुणा इथे जिवंत आहेत. किल्ला जरी पडला असेल ना, इतिहास मात्र जिवंत आहे. जणू हा त्या काळचा धर्तीवरचा स्वर्ग नटला होता इथे बघा, जणू धर्तीवरचा स्वर्ग नटला होता. या भावनेने आपण किल्ला बघितला पाहिजे, कारण त्या काळात इथे पाच हजार लोक आनंदाने स्वराज्याचा राज्यकारभार पाहिलेली ही जागा आहे. याच वाटेने कित्येक खडतर घोड्यांवर प्रवास झालीत लोकांची, याच वाटेने शिवरायांचे प्रवास झालेले आहेत, याच वाटेने माऊली जिजाऊ साहेबांचा प्रवास झालेला आहे, याच वाटेने शेवटच्या क्षणी रायगड रडलेला आहे, कारण तो सुद्धा इंग्रजांच्या काळामध्ये. त्या ह्याच वाटा आहेत बघा. या वाटेवरनं तुम्ही आलात, तुम्ही गाडी पार्क केली पायथ्याला, तर रायगड दर्शनच्या इथून चालत आला, जिथून चढायला सुरुवात केली त्याला चित दरवाजा म्हणतात. वर जवळ हजार बाराशे पायऱ्या आलात, मध्ये मेन गेट जवळ आलात,
येस. हो हो
हो.
तो किल्ल्याचा मुख्य गेट महादरवाजा गोमुखी पद्धतीचा पाहिला ना तुम्ही?
महादरवाजा.
हो.
हो.
वर जवळ येईपर्यंत दिसत नाही, दिसला का तुम्हाला जवळ येईपर्यंत? जेव्हा आतमध्ये घुसलात तेव्हा असं फिरलात तेव्हा आलात ना.
हम्म.
पूर्वी जर तो दरवाजा शत्रूंनी बाहेरनं निहाळण्याचा प्रयत्न केला ना, दरवाजा दिसत नसायचा, कारण आतमध्ये लपलेला दरवाजा आहे. पूर्वी दरवाजे तोडण्यासाठी लाकडा ओंड लाकडाच्या ओंडक्याचा वापर करायची. ओंडका जरी गनिमाने घातला त्या दरवाजा तोडायला तर घेऊन येऊ शकत होते, पण दरवाजावरती आपटण्यासाठी जो स्पीड लागतो ना, तो मिळेल का आतमध्ये तेवढ्या जागेत?
नाही नाही.
कॉर्नर.
त्याला म्हणतात महादरवाजा. तो दरवाजा सूर्योदयाला उघडायचे आणि सूर्यास्ताला बंद करायचे, तोच तो महादरवाजा गडाच्या खालचा. वर आलात, ज्या बावडी जवळ आलात, ही कोणती बावडी? हत्ती तलाव.
हत्ती.
हत्ती तलाव.
पाणी नाही या पावसाळी भरतं, त्या हत्ती तलावासारखे अकरा तळी आहेत किल्ल्यात. आता बाजूला एक तुम्हाला दाखवेल गंगासागर भरलेले तलाव आहे बघा. तशी अकरा तलाव आहेत इथे. इतक्या उंचावर जिवंत जरी आहेत का सांगा तुम्ही? बघा पाणी वाहतं इतकं किल्ल्यात पाणी. दोन वर्ष जरी किल्ल्यावर पाऊस पडला नाही ना, पाऊस पाणी संपत नाही, एवढी सुविधा. ज्या बांधकाम करताना शिवाजी राजांनी संकल्पना केल्या की दोन वर्ष जरी किल्ल्यावर पाऊस पडला नाही तर इथलं पाणी आटत नव्हतं. एवढ्या टाक्या आणि बावड्या तयार केल्या, कारण अन्न वस्त्र निवारा ही गरजेची गोष्ट ही तयार केलेली होती. हा किल्ला शिवाजी महाराजांनी जावळीच्या मोरांकडनं जिंकला आणि मग बांधला. चौदा वर्ष लागली किल्ला, साडेतीनशे बिल्डिंग आहेत बघा. ही मराठ्यांची दुसरी राजधानी. वरती आलात ही गडदेवता शिरकाई. हे मंदिर महाराजांच्या काळचं पुरातन नाहीये, पण मूर्ती पुरातन आहे.
समजलं का?
बरोबर.
मंदिर पुरातन नाही आहे, मूर्ती पुरातन आहे. ही मूर्ती उत्खननात गडावर सापडली. ज्यावेळी समाधी रायगडावर बांधली त्यावेळी या शिरकाईची स्थापना इथे केली. शिरकाईचं मंदिर असलेली जागा तुम्हाला मी वरती दाखवेल. गडदेवता शिरकाई देवी. तुम्ही एक- एखाद्या गावात राहता, गावाची ग्रामदैवत असतं, गडाचं गडदैवत शिरकाई माता.
ग्रामदेवता ग्रामदेवता शिरकाई माता.
जेव्हा रायगडावर कुठलेही प्रोग्राम व्हायचे, कार्यक्रम व्हायचे, तेव्हा जागरण गोंधळ शिरकाईचा इथे गडावर व्हायचा. ती ही अष्टभुजा नावाची देवी, ही शिरकाई देवी. हिचं मंदिर असणारं मंदिर पूर्ण नेस्तनाबूत झालेली जागा पुढे आहे, पण तेवढं मंदिर अठराव्या शतकात न बांधलं गेलं असल्यामुळे त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्यासाठी हे छोटंसं मंदिर बांधलं. आता ही देवी पुरातन आहे. शिवाजी महाराज इथे या देवीला जागरण गोंधळ करायचे. कुठलाही मोहिमेवर निघायचं म्हटलं तर शिरकाईचा पहिला मान रायगडावर पोचायचा, कारण ही गडदेवता होती ती शिरकाई देवी. आता आपण बालेकिल्ल्यात प्रवेश करणार आहोत. तुमच्या शंका कुशंका असतील नक्कीच विचारू शकता. जेवढं सांगण्याचा प्रयत्न होईल तेवढं योग्य मी सांगेल, चुकीचं सांगणार नाही. आता आपण बालेकिल्ल्यात जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
हा, पिशवी.
ते आवडण्यासारखं सांगणार, कारण जेवढं आपल्या आपला जेवढं याच्यामध्ये जाईल ना एवढं सांगितलं नाही, कारण कितीही सांगितलं तरी ते ऐकायची मनस्थिती जी असेल त्यांना सांगितलं जातं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराज या नावात मुलांना इतकी ताकद आहे ना, आणि होती की त्या काळामध्ये दुश्मनांच्या पायाखालची माती सुद्धा थरकाप देत होती.
शिवाजी महाराज हे वादळ होतं, वादळ कसं यायचं कसं जायचं दुश्मनाला कळत नव्हतं. जेवढ्या शिवाजी महाराजांनी लढाया केल्या त्या अमावस्या आणि पौर्णिमेलाच यशस्वी झाल्या होत्या. बघा, शिवाजी नावाचा उलटा अर्थ केला तर काय होतं तुम्हीच सांगा.
जीवाशी.
आयुष्यभर ज्यांना जीवावरती स्वराज्याची स्थापना करावी लागली त्यांनाच म्हणतात शिवाजी. यांच्या पुण्यभूमीमध्ये आपण आहोत. मी तुम्हाला किल्ल्याची दिशा, गडावर तुम्ही आलात, आता आपण बाले किल्ल्याला इथून प्रवेश करणार आहे. ही रायगडाची पूर्व बाजू, मग रायगडाची पश्चिम कोणती सांगा आता. ही दक्षिण, ही आणि उत्तरी. पूर्व पश्चिम किल्ला तीन किलोमीटर पसरलाय, दक्षिण उत्तर दोन किलोमीटर किल्ला पसरलाय, वरचा घेरा पाच किलोमीटरचा आहे. त्या काळात या गडावर पाच हजार लोक सुख समृद्धीने आनंदाने स्वराज्याचा राज्यकारभार करत होते. तुम्ही हत्ती तलाव वर ती बावडी हत्ती तलाव हे एक दुसरे हे पाहिलं होतं का तुम्ही? गंगासागर म्हणतात याला. याची बत्तीस फूट खोली आहे, अशी एकशे चौऱ्याऐंशी फूट रुंदी आहे आणि या तलावाला एका साईडला भिंत आहे बघा, आहे की नाही? कारण आता गावात तलाव कसे असतात, चारी साईडला भिंती असतात, तशी तलाव तसे तलाव आहे का? त्या तलावाच्या एका बाजूला फक्त भिंत आहे. ज्या वेळेस तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की रायगडाच्या कामाला जेव्हा सुरुवात झाली ना, त्यावेळी अशा ठिकाणी दगडाच्या खाणी तयार केल्या, तिथे मोठे खड्डे तयार झाले, त्यांच्या उत्तरच्या बाजूला तटबंदा बांधल्या आणि त्याच्या जो मधून निघाला दगड, या दगडाचा वापर इथे किल्ला बांधायला केला. याला काय म्हणतात माहिती का? एका दगडात दोन पक्षी मारले. तलावातून दगड काढली, गडाची कामं केली, तिथे तलाव बांधली, किल्ला बांधला गेला, अशी किल्ला तलाव तयार केली. त्याचं वैशिष्ट्य आहे. आता ते हत्ती तलाव हनु- गंगासागर पलीकडे हनुमान बावड्या तीन आहेत वरच्या साईडला, त्या हत्ती तलावाच्या वरच्या साईडला टोटल अकरा तळी चौऱ्याऐंशी टाक्या आहेत किल्ल्यामध्ये. बघा, या गंगासागराचं वैशिष्ट्य म्हणून सांगतो, रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक झाला रायगडावरच, त्यावेळी गागाभट नावाचे ब्राह्मण आले होते काशीवरून.
हो.
सात नद्यांचं या गागाभट्टाने पाणी आणलं होतं अभिषेकासाठी कलशामध्ये, आणि ते जे उरलेलं पाणी होतं ना ते या तलावात सोडलेला तीर्थ गंगासागर असं म्हणतात. गंगेचं पाणी या तलावात सोडलं, हे गंगासागर. या तलावाबद्दल तुम्हाला एक छानशी कविता सांगतो. गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, सप्त समुद्रांचे आणिले राज्याभिषेकासाठी पाणी, आणि जलहे झाले तीर्थांचे घर, नाव तळ्याचे गंगासागर.
पाणी.
हे गंगासागर तलाव. हे बागे बघा, गोल स्तंभ दिसतात तुम्हाला, दिसले का मुलांना? आज हे दोनच मजल्याचे आहेत. त्या काळामध्ये हे मनोरे असे सात मजली उंच होते. तुमची थोडी नजर उंच करा. दोन मजले असताना एवढे सुंदर आहेत. हे हवा महाल आहेत त्या काळातले. आतमध्ये राण्यांची घरं आहेत. शिवाजी महाराजांच्या राण्या त्या काळामध्ये संध्याकाळच्या वेळी थंडगार हवा खाण्यासाठी मनोऱ्यांच्या आतमध्ये बसत असायचे. काय सजलेले नटलेले मनोरे असतील त्या काळामध्ये. आता तुम्ही कोणी विचारा, मी एवढं सांगतोय, हा किल्ला बांधला, किल्ला फिरतोय, पण किल्ला पडला कसा?
किल्ला पाडला पडलेला नाही, कारण अठराव्या शतकामध्ये मुलांनो रायगडावर पेशव्यांचं राज्य होतं. त्यावेळी भारतात इंग्रज आले, इंग्रजांनी अफाट लूट किल्ल्यावरनं नेली आणि राहिले ते राजवाडे महाल ते राहू नयेत, कारण ते जर राहिलं तर पुन्हा इथे मराठ्यांचं राज्य उभं होईल. म्हणून तोफेचा अकराळ विक्राळ मारा करून रायगड पूर्ण जाळून टाकला. अकरा दिवस हा किल्ला जळत होता. काय अवस्था झाली असेल त्यावेळी रायगडाची हो? रायगड दुखामध्ये रडत होता. एखादी गोष्ट अर्धा तास जळत असेल काय अवस्था होते तिची. हा किल्ला तर अकरा दिवस जळत होता. तोफा मारल्या एवढ्या की तिथे लाकडं आणि कौलं सगळी पडली गेली, दगडी राहिल्या ढासळल्या, कारण त्या काळी किल्ल्यात पाच हजार लोक राहायची. आता आपण एका दरवाज्यातून जाणार बघा, हा समोरचा दरवाजा दिसतोय का? पालखी दरवाजा म्हणतात त्याला. तुम्ही पायी आलात ना, पण त्यावेळी जिजामाता कुठे राहायच्या माहितीये का? पाचालला राहायच्या खाली. जिजामाता पाचाला राहायच्या. जेव्हा जिजाऊंची पालखी पाचाळवरून निघायची, महाराजांना भेटण्यासाठी यायची, ती या दरवाजातून किल्ल्यात जायची, म्हणून याला पालखी दरवाजा म्हणतात. आणि या पालखी दरवाजातून आता सर्वप्रथम शिवरायांच्या राण्यांचे महाल बघायला आपण आतमध्ये जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्हाला एक सांगतो उठता उठता, आज बांधकामात काय वापरतात? सिमेंट आणि पूर्वी काय वापरले? चुना, गुळ आणि शिस. आज जर एखाद्या इंजिनियराने
पालखी दर मिल रहा है ना? छत्रपती संभाजी महाराज की जय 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 जय.
किल्ल्यात आत किल्ल्यात तुम्ही ऐका मुलांनो, शांत थांबा. आपण रायगडावर आहोत, शिवरायांच्या पवित्र भूमीमध्ये आहोत. जरी इथली माती जरी लाल असेल तरी पवित्र जागा आहे. कारण तुम्हाला सांगतो, आज रायगडावर येणारे रायगडावर येणारे लाखो शिवभक्त इथे आपली माती कपाळी लावून जातात. अरे एक सांगतो की वारकरी संप्रदायामध्ये काय सांगितलं जातं की माणसाने जन्माला आल्यानंतर एकदा तरी राजामुळे आज आपण अर्धी सुखाने भाकरी खातो, त्या रायगड राजाची रायगडवारी एकदा तरी करावी. कारण तुम्ही इतिहास वाचला, शिवरायांचे किती किल्ले पाहिले तुम्ही सांगा? महाराजांनी किती किल्ले बांधले, किती घेतले? अठ्ठेचाळीस किल्ले बांधले, दोनशे अठ्ठेचाळीस किल्ले जिंकले, टोटल किती झाले? दोनशे शहाण्णव. तुम्ही राजस्थानमध्ये जा, विजापूरमध्ये जा, आदिलशाहीमध्ये जा, तिथल्या राजाने, आदर राजाने किल्ले घेतले, किल्ले बांधले आणि तितके तिथे इतके आलिशान महाल बांधले. पण आपल्या राजाच्या कुठल्या किल्ल्यावर गेल्यानंतर तुम्ही शिवरायांचा महाल पाहिला का कधी?
नहीं नहीं नहीं.
पाहिला का कधी? त्यांच्या किल्ल्यांमध्ये जा, तिथे महाल पाहायला मिळतील, महाल आलिशान मिळतील, पण त्या महाला बांधून त्या महालांचा त्यांनी उपयोग काय केला मुलांना याचा थोडा अभ्यास करा. ते महाल बांधून त्यांनी त्याचा उपयोग केला, त्या महालांमध्ये त्यांनी बायका नाचवल्या आणि आपल्या राजाने दोनशे शहाण्णव किल्ल्याच्या ताकदीवरती या महाराष्ट्रातील बायका वाचवल्या.
क्या बात है, गिव अ बिग हैंड.
तुम्ही इतिहास वाचताना कधी वाचले का हो, शिवछत्रपतींच्या दरबारामध्ये कधी स्त्री नाचवली गेली, नाचली गेली?
अजिबात नाही.
कधी वाचले का तुम्ही? त्यांच्या राज्यामध्ये परस्त्रीला मातेचा दर्जा दिला जायचा. असा चारित्र्य संपन्न राजा यांचा ही राजधानी आहे. आपण त्या जागेवर बाले, पूर्वी सामान्य जनता इकडे येतच नव्हती. महाराजांच्या काळी ही जागा महत्वाची होत्या. बघा, तिथून एंट्री केलीत ना, तिथून सलग त्या गेट पर्यंत असे सहा महाल बांधले. त्याला शिवाजी महाराजांच्या राण्यांचे महाल म्हणतात. शिवाजी राजांना राण्या किती होत्या माहित आहेत का तुम्हाला?
आठ.
आठ राण्या होत्या. कारण हिंदू धर्मात आठ लग्न करण्याची पद्धत नव्हती झाली होती. आणि ती का करावी लागली होती माहिती का? शिवाजी राजांनी आठ लग्न स्वराज्य वाढविण्यासाठी केली होती. साम्राज्य सईबाई, सोयराबाई, काशीबाई, पुतळाबाई, सगुणाबाई, सकवर्णाबाई, लक्ष्मीबाई आणि गुणवंताबाई होती. अशा आठ राण्या होत्या. किल्ल्यावर रायगडावर सहा राण्या राहायच्या. बघा, तिथून महाल सुरू झाला. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा. हे महाल आतून दोन मजली उंच होते. आतमध्ये बघितलं ना, दोन मजली इमारती होत्या. इमारती होती पूर्वी सागाचं लाकूड आणि मातीची कौलं, हे सगळं इंग्रजांनी उद्ध्वस्त केलं. तर महाराजांना मुलांनो राण्या आठ, रायगडावर सहा राणी.
हो हो
या सईबाई राणीचं निधन राजगडावर झालं होतं, पहिली राजधानी या किल्ल्यावर. जेव्हा महाराज रायगडावर आले तर त्यांच्या आई राजमाता जिजाऊ रायगडाच्या पायथ्याशी पाचडला राहायच्या. माहिती ना, आता सांगितलं.
हो हो.
सासूबाईंची सेवा करायला त्यावेळी एक राणी खाली होती, तिचं नाव पुतळाबाई होतं. गडावर किती राहतील?
सहा.
सहा महाल आहेत. बघा, या महालाची जी पद्धत आहे ना, पद्धत आतली वावरण्याची पद्धत आतमध्ये या सांगतो तुम्हाला. आतमध्ये महालात आलात, हा चौथा महाल आहे. इकडे पुढे दोन महाल आहेत आणि याच्या पुढे तीन महाल, म्हणजे आपण तिसऱ्या महालात आहोत. तर इथे सहा राण्या राहत होत्या सांगितलं. ऐका, हे महाल एवढे सुंदर नटलेले होते ना, ह्या महालांचे जे बेसमेंट होते ना, ज्या मजले होते ते दिसत नाहीत आता. त्यावेळी मजले असतील ना, कारण त्या मजल्याचे बेसमेंट एरिया आहेत. हे जोते म्हणतात याला. याच्यावर लाकडी इमारतीने बनवलेले महाल होते. तुम्ही ग्रामीण भागाने कौलाची घरं जर गावात जाऊन बघितली तशी ही घरं होती. त्याच्यावरती सागाची लाकडं कौलं होती. महाराजांच्या काळी त्या राण्यांच्या सहवास या महालांमध्ये लाभलेला आहे. जरी हा महाल पडलाय तरी तो सहवास मात्र इथे दरवळत आहे. बघा, हे राणीचं त्या काळातलं हॉल आणि ते राणीचं महाराणीचं बेडरूम होतं बघा. आणि हे सगळे एवढं मोठं घर एका राणीसाठी होतं. आठ राण्या, त्यापैकी सहा इथे राहायच्या. बघा, या भिंती आहेत ना, तुम्ही जे टेकून उभं राहिला संध्याकाळी या भिंती ते दरवाजे पाच वाजता बंद व्हायची. तिथे अजून एक भिंत होती, म्हणजे मधून एक रस्ता आहे बघा. संध्याकाळी पाचच्या नंतर एका राणीला दुसरीच्या महालाकडे काही कामानिमित्त जायचे ना, चर्चा करण्यासाठी आतून अटॅच गॅलरी पासून वाचत होत्या. उन्हाळी याच भिंतींमुळे आतल्या घराला सुरक्षा प्राप्त होत होती आणि थंड वातावरण निर्माण होत होतं. प्रत्येक घराला मागे शौचालय बांधलेली आहेत. साडेतीनशे वर्षापूर्वी सुद्धा टॉयलेट वापरले का? ऐका मुलांनो, लोक म्हणतात की इंडियन टॉयलेटचा शोध इंग्रजांनी लावला, मुळी चुकीचं आहे. कारण त्यांनी ते मॉडिफाय केलं ना. आपल्या टॉयलेटची निर्मिती आपल्या मराठी आर्किटेक्टांनीच केलेली आहे. त्याची प- प्रतिकृती तुम्हाला इथे टॉयलेटची भांडी बघायला मिळतील. तर तुम्ही आता एवढे सगळे तिथे जाऊ नका. मुलींचा जो ग्रुप आहे ना, त्यांनी या महालात जाऊन बघितलं तरी चालेल. मुलांचा ग्रुप आहे त्यांनी इकडे जाऊन बघितलं तरी चालेल. मग लगेच समोर.
सर, एक प्रश्न.
हे आहेत ना कमोड इंडियन.
हे आहे का? हो.
मुलामुळे त्याला सांभाळा तिथे समोर. ते कोकण ते पुण्यापर्यंत पेशव्यांकडे आलं, दोन भाग झाले. आणि मग त्या शेजारी घरांचे तुटलेले चौथरे दिसतात ना तुम्हाला, याला दाशी महाल म्हणतात.
नाही बाळाजी.
तर त्या साईडला शिवाजी राजांच्या राण्या राहायच्या आणि समोर नोकराण्या राहायच्या. सर्वंट कॉटेज म्हणतात हा, हे काम करणाऱ्या महिलांची घरं होती त्यावेळची. आता इथे तुम्हाला सांगतो, इथे जे मोग इथे जे दाशा राहायच्या ना, याच्या मागचं कारण सांगतो. तिथे राहायचेच का ठेवल्या, तर खाली जाताना फितुरी झाली. मग आता पलीकडे बघा, तुम्हाला खाली जे तुम्हाला मोठे मोठे वाडे दिसतात का पडलेले, ते रायगडावरचे अष्टप्रधानांचे ऑफिस आहेत बघा. अष्टप्रधान म्हणजे गडावरचं मंत्रिमंडळ. शिवाजी राजांच्या ताब्यात जे असणारे जे गडकिल्ले आणि गावं होती ना, या किल्ल्यांचा पूर्वी कागदोपत्री कामकाज या ऑफिसमधून पाहिला जायचा. महाराजांचे आठ मंत्री होते, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, हंबीरराव मोहिते, दत्ताजी त्रिंबक, निराजी रावजी, बाळाजी आवजी, अण्णाजी पंत, सोनोपंत डबीरी, इथे सगळ्यांची ऑफिस होती बघा. लोक म्हणतात की मंत्रिमंडळाची स्थापना विसाव्या शतकात झाली, पण मंत्रिमंडळ हे सोळाव्या शतकातच स्थापन झालं होतं. आता इथेच लोखंडाची जाळी बघा खाली लावली, दिसलं का? त्याच्या आतमध्ये लाईन मध्ये तीन कोठार आहेत. बघताना खिशावर हात ठेवा, मोबाईल वगैरे खाली पडला तर काढ. गणेश दरवाजा म्हणतात. या समोरच्या भिंतीपासून मागे बघा ती डिझाईन मध्ये भिंत दिसते का आडवी तुम्हाला? ऐका, ती आडवी भिंत, त्याच्या आतमध्ये बारकाईने पहा, याला गडावरचं शिवाजी महाराजांचा पूर्वीचा राहता राजवाडा बोलतात. नसेल का हो महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जागा? कारण आज आम्ही असे लाखो शिवभक्त पाहतो की आल्या आल्या या ठिकाणाची माती सुद्धा कपाळी लावून जातात, इतकी जागा पवित्र आहे बघा. शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण कोणतं?
शिवनेरी.
शिवनेरी किल्ला. महाराजांचं बालपण कुठे गेलं? पुण्यात लाल महालामध्ये. शिवाजी राजांची पहिली राजधानी असणारा जो किल्ला तो राजगड होता. ही दुसरी राजधानी. जेव्हा महाराज रायगडावर स्वराज्य राज्यकारभारासाठी आले त्यावेळी महाराजांचा मुक्काम याच ठिकाणी होता. हा महाराजांचा महालाचा भाग आहे. हे जुने तळखडे आहेत बघा, हे दगडाचे आहेत ना, हे नाहीत. तुम्ही बसलात ना मुलांनो, ते असे बघा दगडाला गॅप बघा दिसतात मध्ये कोपऱ्याला असे चौकोनी खड्डे, ते जुने पिल्लरच्या खुणात तळखडे म्हणतात. तिथे महाराजांचा दोन मजली महाल होता. याच महालात शिवाजी महाराज दहा वर्ष राहिलेत. सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी पर्यंत महाराजांचं वास्तव्य इथे होतं. सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी राजांचा मृत्यू रायगडावर याच महालामध्ये झाला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूची तारीख माहितीये का तुम्हाला?
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी चैत्र पौर्णिमा होती, हनुमान जयंतीचा दिवस होता. या दिवशी रायगडावर महाराजांचं निधन याच महालामध्ये झालं बघा. शिवरायांच्या मृत्यूची तारीख माहिती आहे तुम्हाला, तीन एप्रिल. शिवरायांच्या मृत्यूची बातमी रायगडावरतून स्वराज्यातून आग्र्यामध्ये गेली, दिल्ली दरबाराई. आणि महाराज औरंगजेबाला शिवरायांच्या मृत्यूची खबर मिळते आणि खबर मिळाल्यानंतर औरंगजेब आनंदी व्हायला पाहिजे ना. औरंगजेबचा जासूस माहिती घेऊन दरबारामध्ये येतो की रायगड से खबर पोहोची है हुजूर, रायगड से खबर पोहोची है हुजूर, दख्खन में शिवा का अंत हो गया. हे ऐकल्यानंतर औरंगजेब आनंदित व्हायला पाहिजे ना, दुखी झाला. सिंहासनावरून खाली आला, मस्जिद मध्ये गेला, झिरेटोप उतरवलं आणि नमाज पढू लागला आणि काय म्हणू लागला, ए खुदा तेरे यहाँ जन्नत के दरवाजे खुले रख देना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर सिवा तुम्हारे पास आ रहा है. मरावे पण कीर्ती रूपे उरावे.
कीर्तिरूपी व्हावा.
असा राजाचा राजवाडा. शिवाजी महाराज इथे दहा वर्ष राहिले, संभाजी राजे नऊ वर्ष या महालात राहिले बघा. हा मागच्या याला स्वयंपाक खोली म्हणतात, मुतपाकखाना. तिथे सुद्धा महाल होते. मागे ज्या भिंती दिसतात हे टेळणीचे बुरुज. टेळणी म्हणजे त्या काळचा पहारा. आलं का लक्षामध्ये? आता पलीकडे त्यांच्या बहिर्जी नायकांची खोली, जे गुपित चर्चा करायची ना, ती खोली तुम्हाला समोर दाखवतो. चला चला.
चला.
म्हणजे आताची रिझर्व्ह बँक त्यावेळेचा छापखाना तिथे होता. ही वरच्या अष्टकोनी मनोरा, राजांच्या राजवाड्यातली राजांची बाल्कनी सज्जा गॅलरी. या बाल्कनी सारखे दोन मनोरे आहेत खाली. हा पहिला मनोरा राण्यांच्या बाल्कन्या एका वेग सात मजले होते, सप्त मनोरे होते आणि सातवा मजला तो विजयस्तंभ होता. पलीकडच्या बाजूला दगडामध्ये दुसरा मनोरा, तो विजयस्तंभ विजयाचं प्रतीक होतं.
जेवढं जेवढं विटांचं काम रायगडावर आहे ना ते पेशवे काळातलं. महाराजांच्या काळी विटा नव्हत्या, हे मगाशीच सांगितलं तुम्हाला.
हा.
टाकसाळ खोली म्हणजे त्याला खलबत छापखाना म्हणतात. नाणी तयार करायचे शिवराय, कॉइन्स बनवले, करन्सी त्या काळातली.
हम्म. येस.
आणि हे हवामान तर पाहिले. इथेच बघा, ही चौकोनी आकाराची एवढी एक आयताकृती रूम दिसते का तुम्हाला? ही तुम्हाला ज्यांना कुणा जायचं जाऊ शकता, पण लहान मुलांना घेऊन जाऊ नका. त्या खोलीतून बघा, त्या कोपऱ्यातून एक रस्ता खाली गेलाय. तिथून अकरा पायऱ्या खाली गेलं का जमिनीच्या आतमध्ये जाता येतं. आणि तिथे खाली एक अंधारामध्ये रूम आहे, त्या खोलीचं नाव आहे खलबतखाना.
आहे आणि साईडचे टेणी बुरुज, टेणी बुरुजातून आपल्याला एक गंगा सागर तलाव पाहायला मिळणार
खलबतखाना म्हणजे
चर्चा
आहे.
गुपित चर्चा करण्याचं ठिकाण.
करण्यासाठी.
आपण नाही बोलतो की या कानाची बात, अशी गुपित खलबत पूर्वी त्या खोलीमध्ये केली जायची हो.
शिवाजी महाराजांचे गुप्त खात्याचे प्रमुख होते, ज्यांचं नाव होतं बहिर्जी
नाईक.
नाईक.
नाईक, स्वराज्याचा तिसरा डोळा. बहिर्जी नाईक एक असा माणूस होता की घरात त्यांच्या स्वतःच्या बायकोला सुद्धा माहित नव्हतं की माझा नवरा शिवरायांच्या दरबारी गुप्तहेराचं काम करतोय. तर भिंतीलाही बहिर्जी नाईकाला अठरा भाषेचं ज्ञान होतं.
कान असतात.
त्या खोलीत चर्चा व्हायची. आता ती खोली अंधारात, तुमच्यापैकी कोणा शक्य असेल बघू शकता, पण त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो, तुम्ही गडावर चढून वर आलात, पहिलं चढ खाली तुम्हाला कोणाला बोललो होतो, चढताना बघा आपण खूप लढ्यातून वरती चढताना तुमच्या समोर लाईट वर लाईन वर आली चढून, त्या कड्यावर एक भिंत पाहिली का गोल आकाराची बांधलेली, डोंगरावर दिसते ती भिंत खालून येताना, तो तो कडा समोरचा, या हात तो कडा, त्या साईडला हिरकणी बुरुज आहे.
हा.
हिरकणीची कहाणी माहिती का तुम्हाला?
हो.
रायगडावर स्वराज्याची राजधानी राजधानी होती. खालच्या गावातले गवळी गडावर दूध घेऊन यायचे, त्यामध्ये हिरा नावाची गवळण होती. कोजागिरीचा दिवस होता, गडावर दूध विकायला आलेली होती. सूर्यास्त झाला, गडावर नगारे वाजले आणि किल्लेदारांनी तोच तुम्ही आला तो दरवाजा बंद केला. तो दरवाजा बंद झाला ना महादरवाजा, किल्ल्यावर कोणाला खाली जाता येत नव्हतं, वर येत ती अडकून पडली. तिचं तान लेकरू गडाच्या खाली होतं. बाळासाठी जाणं आईला फार गरजेचं, पण दरवाजा बंद होता. रात्र वाढू लागली, रातकिडे किरकिर करू लागले, माझं बाळ माझ्या विना काय करत असेल. त्या आशेने आणि या प्रेमापोटी त्या हिरकणीने आपल्या जीवाची पर्वा न करता तो रायगडाचा पश्चिम कडाखाली उतरून दिली. तिने शिवाजी राजांना दाखवून दिलं की या गडावरून जर एक बाई खाली उतरते, शत्रू पुरुष सच चढून येऊ शकतो, येऊ येतो शकतो की नाही.
गाठ बांधून त्या टकमक टोकावरनं खाली कडीलोट करणे जागा बावीसशे पन्नास फुटाचा सरळ दोरीसारखा कडा आहे.
कोणासाठी उतरून गेली? बाळासाठी. म्हणून त्या हिरकणीबद्दल एक तुम्हाला छानशी मी कविता सांगतो, ऐकायचे का?
याला टकमक टोक म्हणतात.
हो.
उडी मारुनी कड्यावरून दूध पाजायला गेली आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना फिटणार. या रायगड किल्ल्यावरती घडली घटना घ्यावी जाणून, आणि हिरकणी गवळण गेली गडावर विकायला दही दूध लोणी. तेवढ्यात झाल्या हो तिन्ही सांजा, झाला बंद गडाचा दरवाजा. एकटीच हिरकणी बाई गडावर अडकून पडलेली आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना फिटणार. अंग फाटले काटे टोचले, अंग फाटले काटे टोचले, तशीच घरामध्ये गेली आणि मांडीवरती घेऊन बाळाला दूध पाजी पदरा खाली. ही वार्ता कळे शिवरायांना, त्यांनी पाठवले शिपायांना. साडी चोळीने ओटी भरायला त्या दरबारी नेली आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या.